नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, एक वेगळा योग जुळून आला इथे बघा, आपण बघू शकता अं, दोन रणजित नावाचे माणसं इथे बसलेले आहेत.
नक्कीच.
परत आपले अं, जे सुंदरचे मालक ते पण आहेत, अं, जे बकासूरचे जे कट्टर समर्थक आहेत ते पण आहेत, आपले सर्वांचे लाडके जीवन ड्रायव्हर पण आहेत, बबलू चाचा आहेत, मोहिल शेठ आहेत, परत अं, दादा आहेत, अं, अजून ते मागचे बकासूरचे कार्यकर्ते आहेत.
जीवाभावाची माणसं आहे.
तर काय सांगाल, हे सर्व योग कसा जुळून आलाय आज कोरेगावचं हिंद?
नक्की योग तर चांगला आहे, कारण या फाटीवरती अं, जो मुरुमचा सुंदर आहे तो अपराजित आहे, पण मुरुमचा सुंदर या फाटीवर फक्त जो चांगल्या पद्धतीने चालवलाय परसून, पण आज गाडी परसू बसतोय का बबलू हीच आमची उत्सुकता आहे, कारण ह्या फाटीवर मुरुमचा सुंदर परसूला चांगला पळतो असं मला माहिती आहे, पण आता आज बबलू चाचा बसणार आहे का परसू याची उत्सुकता आहे, आम्हाला कळेल, सबंध महाराष्ट्र बघेल. किशोर ड्रायव्हर बसणार आहे का, मग तर काय अवघडच आहे.
तर कुणालाच पायऱ्याचं माहित नव्हतं बकासूरचा पायरा कोणाला, आणि तुम्ही अंदाज कसा लावला म्हणजे काल अचानक?
अहो आम्हाला माहित असतं ही गाठ, मला तर वाटतंय की सप्त हिंद केसरी सुंदरला बी करायचा विचार दिसतोय यांचा, कारण मला तर वाटतंय आता पाच मैदान पुढच्या मैदानात बी सुंदर सुंदर सुंदर, कारण पुसेगावला बी सुंदरच होता, आता बी सुंदरच आहे. या पायऱ्याच्या मागचं रहस्य आम्हाला काय कळलं नाही, पुढचं रहस्य तर बैल चांगला पोहतोय, पण पडद्या मागचं सप्त हिंदरी सुंदर करायचा विचार दिसतोय.
आता मला वाटतं सुंदरचं नाही म्हटलं तर दोनदा हिंद केसरी किताब झाले.
हो, मध्यंतरी आदतला, हा आदतला पण हिंद केसरी पण झालेला आहे.
कोरेगाव हिंद केसरी प्लस
सुंदर खूप चांगला बैल आहे बरं का, म्हणजे कारण आत्ताच्या त्या घडीला तेवढ्या उंचीचा, तेवढ्या मापाचा आणि एवढ्या दुसऱ्या वयामध्ये एवढा बैल तुम्हाला पाहणं खूप कठीण आहे, म्हणजे दुर्मिळच आहे, अशी वस्तू दुर्मिळच आहे. आणि ती आमचे मित्र सहकारी नितीन शेठ साखरे यांच्या दावणीला आहे. आम्ही आमचं भाग्य समजतो, आमच्या बॉर्डरवरच आहे मुरुमगाव, म्हणजे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे, फलटण तालुका आणि बारामती तालुक्याच्या बॉर्डरवर आहे, त्याच्यामुळे ते जिंकले काय आम्ही जिंकलो काय, आनंद आमचा एकच आहे.
सर, जीवन ड्रायव्हर निनाम यांचं सुंदर पण चांगला पळतो, ते आम्हाला जोडी एकदा पाहिजे सर्जन सुंदर.
सुंदर तो म्हणजे सर्जा सुंदरले दोन वेळा पळले, पण दोन वेळा आम्हाला गटच निघेना, गटच निघेना. आम्ही बऱ्याच वेळा विचार करतो, जीवन ड्रायव्हर पण म्हणतात पळायची, पण दोन वेळा आम्ही पळलो पण गटच निघेना. पण आता तेव्हापासून ठरलंय सुंदर सुंदर पळेल, पण आता सर्जा तर काय लवकर दिसणार नाही.
अं, तुम्ही मा- मोहिल शेठ म्हणाले की पायरा मला माहित नाही, कारण ते अं, मैदानावर आलेले तेव्हापर्यंत, कारण पैरे मामा ठरवतात त्यांचे. अं, काय विषय नेमका?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता इथून पुढे मोहिलच्या आयुष्याचा पायरा पण मामा ठरवतील. मोहिलला डायरेक्ट लग्नातच यायचं आणि मोहिलनं बघायचं पण नाही. म्हणजे पहिल्या काळात ती परंपरा होती बघा, ये लग्नाला, तसं डायरेक्ट लग्न यायचं, आयुष्याचा पायरा पण मामाच करून देणार आहे. त्याच्यामुळे आजचा पायरा पण मोहिलला माहित नसेल अशा आशा करतो. नक्कीच मामाच नियोजन करतात.
जे आज कोरेगावचं मैदान, अं, सम- सर्व बैलगाडी मालकांची इच्छा असते की फायनलचा आपला गुलाल घ्यावा बा- आपल्या बैलाला. काय आज मनामध्ये काय इच्छा आहे?
सग सर्व बैलगाडी मालकांना शुभेच्छा. शेवटी बघा आपण काय नियोजन करत असतो, शेवटी बैल पळणार आहेत बरं का, ज्याचा बैल चांगला पळेल तो विजय होणार आहे. आपलं काय नाही, आपलं मग आपण टॉपचं नियोजन केलं तर कधी कधी गडबी गावत नाही. शेवटी त्या बैलाच्या परफॉर्मन्सवर अवलंबून आहे. हा खेळ आनंदाने खेळा, हसत खेळत खेळा. जय पराजय या नाण्याच्या दोन बाजू आहेत, मात्र प्रामाणिकपणे खेळ हा प्राम ऋषभ भाऊ आला की मगाशीच मी सांगितलं की माझा पायरा ऋषभ बरं होता, मी त्याला गंडावलं, सांगलं सांगितलं बाबा दुसरा पायरा होतोय माझा, मग मी दुसरा पायरा केला. खरं ते सांगतोय, गंडवलं मी त्याला, कारण लखन आजारी होता आणि ओगलेवाडीचा तेजा मोकळा होता. मग नाही नाही आजारीच होता लखन, लखन आजारीच आहे. नाही नाही नंदी आहे, त्या नंदीला नाव ठेवणं बरोबर वाटत नाही, आजारी आहे. तर मग लखन आणि तेजा होते. मग मी म्हटलं चला तेजावर आपण पळू, आणि गुरुला सांगितलं अमुक अमुक एक्सपायर झाले बाबा, तू तुझा पायरा बघ. खोटं बोललो मी आज व्हिडिओच्या माध्यमातून मान्य करतो, कारण आपल्या मनात खोटंच नाही हो, मनात खोटंच नाही. त्याला मी सांगितलं बाबा असं असं आहे, माझा असा असा पायरा होतोय. मग त्यांना माणिकराव बरोबर पायरा केला. म्हणा आम्ही चार जणाला वचन दिली नव्हती कोणाला, एकालाच वचन दिले होते, त्यांच्याबरोबर पळलो.
ही आता परत एकदा प्रश्न, ही जोडी कधी
हा पळणार की आपण पळणार, आता ही जोडी तर मैदानात दिसते ना.
कारण काल मामांनी पण सांगितलं आपल्या नवीन खरेदी साई सोबत बकासूर पळणार, काय सांगत
नक्कीच नक्की नाही, मामांचा गैरसमज नाही काय झाला वगैरे. मामांचं असं मत होतं की रणजित सरांना कोणीतरी शक्ती घेतल्या, मला तर माहिती आहे शक्ती कुणी घेतल्या, काय झालं, ते उगाच काहीतरी गैरसमज आहेत, नक्कीच दूर होतील. गैरसमज झाले पाहिजेत, मन जुळली पाहिजेत आणि मन जुळली तरच उपयोग होतील. बऱ्याच लोकांना वाटतं की सर्जा बकासूर पळू नयेत, कारण ही गाडी पळली की लोकांना टेन्शन येतं, परत पळणारे बाकीच्या लोकांना लक्षात घ्या, सर्जा बकासूर पळेल, सर्जा सुंदर पळेल, साई सुंदर पण पळेल.
ही मन कशी जुळून आली?
अहो ही मन जुळतं, ही आपलंच आहे कलिंगड, ही कलिंगड आपलंच आहे, त्याच्यामुळे काही नाही, प्रेम आहे आमचं एकमेकांवरती. मध्यंतरी वाद झाले होते बघा, वाद झाले होते थोडेसे, पारीच्या मैदानात आमची शाब्दिक चकमक झाली होती, थोडस मन दुरावलं होतं, पण आता जवळ आलेत म्हण नक्कीच काय एवढं प्रेम चालतं. आणि वाद कोणात होत नाही हो, भावभावात वाद होतातच, आणि वाद जित नाही तिथे प्रेम नाही. त्याच्यामुळे आता परत मन जुळलेत, आता परत वाद होणार नाही याची तेही तेवढ्याच गांभीर्याने काळजी घेतात आणि मी पण काळजी घेतोय, त्याच्यामुळे दुरून डोंगर साजर.
यावर काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
नाही नाही प्रतिक्रिया त्यांची काय प्रतिक्रिया घेऊ नका, ते जेवढे शांत आहेत तेवढे. तरी विलन पाहिजे, त्याच्याशिवाय हिरोला किंमत आहे का? विलन पाहिजे हो. मी जर विलन नसेल तर हिरोला किंमत येईल का? त्याच्यामुळे जीवनात जगत असताना कुणी आपल्याला कंस म्हणू, कुणी आपल्याला शकुनी म्हणू, प्रत्येकाच्या विचारसरणीचा भाग आहे. आपण आपलं जीवन आनंदानं जगायचं, हसत खेळत राहायचं, एवढाच विषय. बाकीच्यांच्या लोकांच्या आहे ना, लोकांच्या विचारानं आपण काय जगणार आहे का? नाही.
सर जी बैलगाडी क्षेत्रामध्ये कमीच फार कमी वेळ आलाय तुम्ही, परंतु काय होतं की आता नवीन खरेदी केली बघा साई, त्यानं पहिलाच मैदान पहिल्याच मैदानानंतर रणवीर सोबत पळून पळून गुलाल घेतला, काय सांगाल?
नक्की चांगला बैल पळतोय तो, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्याकडून घेतलाय आपण, चांगला पळतोय. आता आगामी दिवसात पण दिसेल, अगदी सतरा अठरा महिन्याचं वासरू आहे ते. बघूया आज कसं सुंदरबर पळतोय. आम्हाला तर अपेक्षा आहे की चांगलीच गाडी पळेल. आता बघू, शेवटी खेळ आहे आणि विश्वास तर बैलांवर दाखवावाच लागतो.
असं क्वचितच पाय- बघायला मिळतं की आपला पायरा ठरलेला असो दुसऱ्याला बैल
नक्कीच नाही नाही आपण मोठ्या मनाने दिला, कारण राहुलबाईंचा बैल येणारच नव्हता, पण अचानक प्रेक्षकांच्या म- इच्छेखातीर खूप लोकांनी फोन केले आणि त्या बैलाला पायराच होत नव्हता, म्हणून मग आपण आपला पाखरा दिला. कारण मी सुंदर सोबत पण तो पळवू शकत होतो, मात्र परत पाखराला पायरा मिळाला नसता, म्हणून मी म्हटलं तुम्हाला पाखरा देतो. रात्री दत्तू पाटलांना फोन केला, माझ्यापेक्षा दत्तू पाटलांचा आभार मानावं एवढं कमी, कारण त्यांना पण माझा पायरा तोडून बैल दिलेला आहे, त्याच्यामुळे मी तयार होऊन उपयोगाचं नव्हतं, दत्तू पाटील पण तयारी व्हायला गरजेचं होतं. झालं तयारी, दोघांची मनजुळी त्यांची. आज पळलेली गाडी बघूया कशी पळते.
रसिक प्रेक्षक आणि व्यावसायिक बंधू यांच्या या ठिकाणी समस्त ग्रामस्थ गोरेगाव आणि यात्रा कमिटी गोरेगाव यांच्या वतीने या ठिकाणी
चाचा पण आहेत आपल्या संग. चाचा नमस्कार. मला नाही बोलायचं. चाचा जरा लाजतात मित्रांनो बोलायला. चला, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
मालकाने.